नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आम आदमी पार्टीच्या वतीनं जयसिंगपूर नगरपालिका नगराध्यक्ष व सर्व प्रभागात नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवणार असल्याची घोषणा आज दिनांक शनिवार दिनांक अकरा अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जयसिंगपूर इथं झालेल्या पत्रकार परिषदेत आम आम आदमी पार्टीचे महाराष्ट्र राज्य संघटन सचिव श्री संदीप देसाई यांनी आम आदमी पार्टीच्या वतीनं जयसिंगपूर नगरपालिका नगराध्यक्ष व सर्व प्रभागात नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं. आम आदमी पक्ष हा राष्ट्रीय पक्ष असून पक्षाचं धोरण जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी व भ्रष्टाचारमुक्त विकासासाठी एक अतिशय उत्तम पर्याय देण्याच्या दृष्टीनं ही निवडणूक लढणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. आम आदमी पार्टीच्या दिल्ली व पंजाबमधील कामाच्या धर्तीवर जयसिंगपूर शहराचा विकास करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नगराध्यक्षपदासाठी श्री सुदर्शन कदम यांच्या नावाची घोषणा त्यांनी यावेळी केली. सुदर्शन कदम यांनी आम आदमी पार्टीच्या वतीनं लोकवर्गणीतून निवडणूक लढवणार असून शहरामध्ये प्रामुख्यानं नगरपालिका शाळा विकसित करणे, मोहल्ला क्लिनिक उभारून मोफत वैद्यकीय सेवा पुरवणे, शुद्ध व मुबलक पाणी पुरवणे, उद्यानं विकसित करणं, रस्ते करणं, भाजी मंडई योग्य त्या नवीन जागेत स्थलांतरित करणं, सार्वजनिक शौचालय व्यवस्था चांगली करणं व वाहतूक व्यवस्था सुनियोजित करणं, ऑनलाईन अथवा घरपोच दाखले दाखले सुविधा करून करण्याबरोबरच जयसिंगपूर शहराचा सर्वांगीण विकास करणार असल्याचं सांगितलं. यावेळी शिरोळ तालुका अध्यक्ष नितीन जाधव यांनी पत्रकारांची निष्पक्ष भूमिका या निवडणुकीमध्ये महत्त्वाची असून त्यांनी पत्रकारांना या निवडणुकीमध्ये सहकार्य करण्याचं आवाहन केलं. कोल्हापूर जिल्हाध्यक्ष अरुण गळतगे यांच्या उपस्थितीत आप लढणार व बदल घडणार या स्लोगनचं सर्व उपस्थितांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. यावेळी विविध दैनिकांचे वार्ताहर उपस्थित होते. त्याबरोबर जयसिंगपूर शहर अध्यक्ष सागर मेहतर, जिल्हा कमिटी सदस्य जयंतलाल पटेल, इक्बाल सुदर्णे, बाळासाहेब असुरे, शंकर कदम, विशाल कांबळे, प्रमोद भोजे इत्यादी उपस्थित होते.
परिषद या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. आणि आमचा आम आदमी पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि राष्ट्रीय पक्षाचं एक अतिशय चांगलं धोरण म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये सुद्धा यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मोठ्या ताकदीनं लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि एक जनतेला स्वच्छ भ्रष्टाचारमुक्त प्रशासन देण्याचा एक चांगला पर्याय म्हणून आम्ही सकारात्मक राजकारण करण्याच्या दृष्टीनं जयसिंगपूर नगरपालिकेची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. जयसिंगपूरमधले जे काही विविध प्रश्न आहेत त्यामुळे प्रामुख्यानं नगरपालिका शाळांची झालेली दुरवस्था, आरोग्य व्यवस्था आणि दिल्ली आणि पंजाबच्या धर्तीवर जयसिंगपूर शहरामध्ये एक चांगला विकास करायचा ह्या चांगल्या उद्देशानं आम्ही ही पहिलीच निवडणूक लढवण्याचा निर्णय आम आदमी पार्टीच्या वतीनं घेतलेला आहे. दिल्लीमध्ये ज्या पद्धतीनं मोहल्ला क्लिनिक झाली त्या पद्धतीनं जयसिंगपूर शहरामध्ये सुद्धा काही झोपडपट्टीच्या भागामध्ये विशेषतः मोहल्ला क्लिनिक करता येतील का, किंवा जयसिंगपूर शहरामधले विविध प्रश्न, त्याच्यामध्ये रस्त्याची अवस्था बघितली असेल तुम्ही, भुयारी गटर योजनेच्या माध्यमातून झालेल्या रस्त्यांची दुरवस्था आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी असक्षम असलेल्या सध्याच्या मुख्याधिकारी आणि सध्याचं प्रशासन, तर जयसिंगपूर शहरामध्ये ज्यावेळी आपण बघताय, तुम्ही पत्रकार म्हणून बघत असताना तुम्हालाही लक्षात येते की प्रशासनाची अतिशय चुकीची भूमिका समोर यायला लागलेली आहे. आणि मग सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्ता हे जे समीकरण जयसिंगपूरमध्ये सुरू झालेलं आहे ते कुठं तर थांबवण्याची गरज पण निर्माण झालेली आहे. कचरा उठाचा प्रश्न असेल, शुद्ध व नियमित पाण्याचा असेल, खड्डेमुक्त रस्त्यांचा विषय असेल, तर आम आदमी पार्टीनं ज्या पद्धतीनं दिल्ली आणि पंजाबमध्ये घरपोच दाखले पोहोचवण्याचं काम असेल, लोकांना नगरपालिकेमध्ये हेलपाटे न घालायला लागता त्या असे दाखले घरपोच ऑनलाईन मिळतील का? पार्किंग ही समस्या आहे, अतिक्रमणचा विषय आहे, भाजी मंडईचा विषय, अतिशय दुरावस्थेत असलेली भाजी मंडई की जिथं लोक जायला तयार नाहीत आणि एक अतिशय चांगली भाजी मंडई उपलब्ध करून देता येईल का, अशा पद्धतीचा विषय. आणि आमच्याकडं आम्हाला हे माहिती आहे की आम आदमी पार्टी आमच्याकडं जे कार्यकर्ते आहेत ते अतिशय हाडाचे कार्यकर्ते आहेत आणि त्या कार्यकर्त्यांच्या बळावर निवडणूक लढवत असताना आमच्याकडं पैशाचा अभाव आहे. परंतु शिरोळ तालुका हा आतापर्यंतचा इतिहास बघितला तर क्रांतिकारी तालुका आहे की ज्याच्यामध्ये लोकांनी उमेदवाराला पैसे देऊन सुद्धा निवडून आणलेला आहे. आणि मग आम्ही जनतेला आव्हान करतोय की आम्हाला निवडणूक लढवायला पैसे नाही तर तुम्ही आम्हाला पैशाची मदत करा आणि जनतेकडनं आम्ही आर्थिक मदत घेऊन या ठिकाणी जयसिंगपूरमध्ये चांगले उमेदवार देऊन एक अतिशय चांगला आणि एक वेगळा जनतेला पर्याय द्यायचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि त्यासाठी आतापर्यंत आम्ही रोटरीच्या माध्यमातून असेल, विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून मी काम करत असताना माझ्या लक्षात आलं की आपल्याकडे एक स्थानीय संस्थेचा चांगला निधी उपलब्ध झाल्याशिवाय लोकांचं कल्याण करणं शक्य नाही. या भूमिकेतनं आम्ही आता असं ठरवलंय की जनतेच्या मनात आहे की परिवर्तन झालं पाहिजे, परंतु सक्षम पर्याय नसल्यामुळे लोक नाराज झालेली होती आणि मग एक सक्षम आणि चांगला पर्याय लोकांना उपलब्ध करून द्यायचा या उद्देशानं आम्ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. भविष्यामध्ये आमच्याकडे काही लोक, बरेच लोक अप्रोच व्हायला लागलेले आहेत. स्वच्छ चारित्र्याचे चांगले लोक असतील तर त्यांना सामावून घेऊन आम्ही जयसिंगपूर नगरपालिकेमध्ये पॅनेल उभा करायचा आम्ही प्रयत्न करतोय आणि त्यासाठी सुद्धा तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं असं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद. आणि तो आम्ही आमदारांच्याकडे स्थानिक निधी मागितलेला, निधी आल्यानंतर करतो. तर मी त्यांना सांगितलं की ह्या अपघाताची जबाबदारी प्रशासना म्हणून घेणार आहेत का? आणि मग ते पत्र दिल्यानंतर आता ते काम होण्याच्या मार्गावर आहे, एक महिनाभरात काम करतो असं आश्वासन दिलंय. नाही झालं तर आम्ही त्याच्यासाठी सुद्धा आंदोलन करणार आहे. त्या ट्रान्सफॉर्मर खाली बसूनच आंदोलन करायचा आमचा विचार आता सुरू आहे आणि त्या दृष्टीने आम्ही निर्णय घेतोय आता. तर स्ट्रक्चरल ऑडिट हे तज्ज्ञ ऑडिटर मार्फत झालं पाहिजे आणि त्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला असेल तर त्याची कागदोपत्री शहानिशा झाल्यानंतर आम्ही खरोखरी त्या कामाचा पाठपुरावा करणार आहोत की ते काम जर एवढं निकृष्ट दर्जाचं काम जर तिथे लिकेज होतंय आणि काही जयसिंगपूरमधल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी त्याच्या संबंधी आवाज उठवलेला होता, पण ते खरोखरीच जर एवढं निकृष्ट दर्जाचं काम झालंय आणि त्याची जर दुरुस्ती झालेली आहे की नाही हे खातरजमा करून ते आम्ही त्या संबंधीचा पाठपुरावा निश्चित करणार आहोत. त्याचबरोबर एक नंबर शाळेमध्ये आम्ही शाळांची पाहणी करत असताना आमच्या लक्षात आलं की त्या शाळेमध्ये गळ गळती झालेली आहे, तिथं पत्रे म्हणजे कौलातनं पाणी गळते. मुख्याध्यापकांच्यावर चर्चा केली, तिथलं जे टॉयलेट होतं ते टॉयलेट अतिशय पडायला झालेलं होतं, दुरावस्थेत होतं प्रचंड. आणि आम्ही मग नगरपालिकेत निवेदन दिलं की जर तुम्ही हे काम केलं नाही तर आम्ही या ठिकाणी उपोषणला बसतोय. आणि मग त्यानंतर त्यांनी ते पत्रे बदललेले आहेत, ते दुरावस्थेत असलेलं टॉयलेट पाडलं. आणि मग त्या संबंधीच्या आम्ही प्रेसला बातम्या दिलेल्या होत्या, काही प्रेसला बातम्या दिल्या की आमच्या आंदोलनामुळे ते काम झालं म्हणून, आणि ते काम झालेलं आहे. जयसिंगपूरमधल्या नगरपालिका शाळांची पटसंख्या अतिशय कमी व्हायला लागलेली आहे. ह्याचं प्रामुख्यानं कारण असेल तर सगळ्या शाळा अतिशय दुरावस्थेत आहेत. आणि खरं तर आम आदमी पार्टीचं धोरण आहे की शाळा चांगल्या झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी आम्ही प्रामुख्यानं काम करणार आहे. आता सध्या तुम्ही बघितलं तर नगरपालिका शाळा दुरावस्थेत आहेत, शाळा बंद पडायच्या अवस्थेत आहेत आणि खासगी शाळांमध्ये सगळी पटसंख्या ट्रान्सफर व्हायला लागली. आणि मग गोरगरीब लोकांना चांग त्यांच्या मुलांसाठी चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि ते शिक्षण ह्या नगरपालिका शाळांमधनं जर ह्या शाळा बंद पडल्या तर अशी मुलं शाळाबाह्य होतील का ह्याची भीती आम्हाला वाटायला लागलेली आहे. कारण सधन पालक असल्याशिवाय तो खासगी शाळेची फी अफोर्ड करू शकत नाही आणि नगरपालिका शाळा सक्षम असल्या पाहिजेत. नगरपालिकेचा एक दवाखाना होता, तो सुद्धा दवाखाना नगरपालिकेला चालवता आला नाही. आमचं तर मोहल्ला क्लिनिकची संकल्पना आहे, त्यामुळे माझा विशेष करून भविष्यामध्ये असा प्रयत्न राहणार आहे की ज्या झोपडपट्टीमध्ये मोहल्ला क्लिनिक सुरू करता येतील, मोफत दरामध्ये लोकांना आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, ह्यासाठी आम्ही आम आदमी पार्टीतर्फे भविष्यात आग्रही असणार आहे.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.